Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरी इथल्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी संप पुकारला. साडेचारशे ते पाचशे कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारला. कॉन्ट्रॅक्ट चेंज झाल्यानं ग्रॅज्युटी मिळणार नाही, तसंच वीस वर्षांची सर्व्हिस कट होऊन नवीन नियुक्ती म्हणून काम करता येणार आहे. याकरता शिवसेना शिंदे गटाचे युनियन स्थापन केल्यानं दोन पदाधिकाऱ्यांना कंपनीनं गेट बंद केलं. दोन हजार वीस साली देखील असंच आंदोलन करण्यात आलं, मात्र तेव्हापासून आतापर्यंत मागण्या मान्य करण्यात आल्या नाहीयेत. कॉन्ट्रॅक्टर चेंज नाही होत, आमची सिनियरिटी ही गेली नाही पाहिजे, ही कामगारांची मागणी आहे. कायदा तसंच सुव्यवस्था पाळत मागण्या मान्य व्हायला एक महिना लागला तरी चालेल, मात्र जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा संप सुरू ठेवणार असल्याचाच इशारा या कामगारांनी दिला. News bureau, Daksh police news, Igatpuri.